Samarpita Bhag चार. सरोजिनीनं आपला मानस बाळासाहेबांच्या कानावर घालण्याची व्यवस्था केली, पण कुटुंबाची आर्थिक घडी नीट बसवण्यात ते गुंतलेले होते. शिवणकामाची कला शिकून घेऊन त्यांनी एक शिवणयंत्र खरेदी केलं होतं आणि त्यातून निर्वाहापुरतं अर्थार्जनही ते करू लागले होते. त्या कामात सुशीलाताई हातशिलाई करून त्यांना मदत करत होत्या. सरोजिनीनं रुक्मिणी देवींनी भगवान गोपालकृष्णांना पाठवलं तसं त्यांना एक पत्रही पाठवलं आणि तातडीनं निर्णय घेण्याची विनंतीही त्यात केली होती. त्या पत्राला पाठवलेलं उत्तर प्रसिद्धही झालेलं आहे. पत्र असं होतं: श्री हनुमान, कोकबन, अकरा दहा एकोणीसशे सदोतीस. अनेक उत्तम आशीर्वाद, विनंती विशेष. पत्र पोहोचलं. तुमच्या मनात आलेली कल्पना माझ्याही मनात अलीकडे येत असे, पण आकाशातल्या ताऱ्याकडं ज्याप्रमाणे नुसतं पाहूनच आनंद मानायचा असतो त्याप्रमाणे तुमच्याकडे पाहूनच मला समाधान करून घ्यावं लागेल अशी मी आपली कल्पना करून घेतली होती. माझ्या गुणांचं तुम्ही तरी परिशीलन केलं यात मला आनंद वाटतो. पण याचा अर्थ असा मात्र करू नका की मी तुमच्या श्रीमंतीकडे पाहून भाळलो असेल. आम्हाला कुबेराची संपत्ती कवडीमोल वाटते हे तुम्हाला माहीत आहेच, पण या जगात श्रीमंतीपेक्षा गुणश्रेष्ठ असतात. आमच्यासारख्यांना जी भूल पडते ती संपत्ती किंवा सौंदर्याची नव्हे, तर या गुणांची. तुमचे गुण मला आकर्षित करतात आणि म्हणूनच तुमचं मागणं मी आनंदानं कबूल करतो. तुम्ही आम्ही लहानपणापासून एके ठिकाणी खेळलो, तुमचे विचार मला माहीत आहेतच आणि अशी गुणवान मुलगी मला मिळाली तर तिला मी शक्य ते सुख देईनच. पण एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वळवणं मला भाग पडत आहे. तुमच्या आईची संमती तुम्ही घेतली आहे का? ज्यांनी तुमच्याकडे पाहून दुःखाचे ज्वालामुखी आपल्या अश्रूंनी विझवले त्यांना विचारल्याशिवाय मी तुम्हाला काहीच सांगू इच्छित नाही. त्या तुमच्या विरुद्ध जाणार नाहीत हे खरं, पण अशा गोष्टीत मी तुम्हाला त्यांची संमती घेण्यास अगोदर सुचवतो. त्यांना तरी तुमच्याशिवाय कोण आहे बरं? त्यांच्याच प्रेमळ संमतीवर आपलं सुख आहे. ईश्वर त्यांना सुबुद्धी देव. कुंडल्या आणि पत्रिका, माझा त्यांच्यावर बिलकुल विश्वास नाही. पळांनी बदल होणारे ग्रह असतात आणि आम्ही मूल जन्मल्यानंतर दोन तीन मिनिटांनी घड्याळ पाहण्यास धावणार, त्यामुळे बहुतेक पत्रिका या चुकलेल्याच असतात. आईंनी संमती दिल्यास तुमचा हात मी आनंदानं हातात घेईन. म व्ही वाकडे.
असं ते पत्र होतं. तथापि आर्थिकदृष्ट्या पुरेसं स्थैर्य प्राप्त होईपर्यंत विवाहाचा विचार करणं शक्य नाही असं त्यांना वाटत होतं. शीलवती, रूपवती आणि गुणवती सरोज त्यांना अत्यंत प्रिय होती. तथापि त्या प्रियत्वामुळेच सुखाचा जीव तिनं दुःखात घालू नये असं त्यांना वाटत होतं. दुमजली घराच्या छपरापर्यंत धान्याच्या राशी जिच्या अंगणात पडत होत्या, तिनं पुण्यातल्या सोमवार पेठेत दोन खोल्यात तुटपुंजा संसार रेटायचा हे त्यांच्या मनाला पटत नव्हतं. व्यावहारिक गोष्टी व्यवहाराच्या भूमिकेवरच सोडवाव्यात अशी त्यांची धारणा होती. त्यानुसार सरोजिनीला अपेक्षित प्रतिसाद त्यांच्याकडून येत नव्हता. त्यातच त्यांची जात्या विरक्त वृत्ती आणि विवाह न करता साधुवृत्तीनं राहून लोकांना भगवद्गीतेचा जीवनविचार समजावून द्यावा अशी इच्छा यांचीही जोड मिळाली होती. पण सरोजचा निर्धार हा उमेचा निर्धार होता. महादेवाला वश करून घेण्याचं सामर्थ्य तिच्यापाशी होतं. तिची प्रीती कोणत्याही ऐहिक कामनांवर आधारित नव्हती. त्यामुळे ऐशाराम, नोकर चाकर यांची अपेक्षा तिनं धरलीच नव्हती. बाळासाहेबांच्या मनमोहक व्यक्तिमत्वाचं तिला आकर्षण होतं. त्यांच्या उत्कट सद्गुणांचं तिला अप्रूप होतं. महादेव नाम धारण करणाऱ्या या विरागी तापसाला नांदत्या गाजत्या गोकुळातला माधव बनवण्याचा तिनं विडाच उचलला. तिची प्रीती ही भक्ती स्वरूपच होती. त्या भक्तीच्या जोरावर अखेर तिनं महादेवाला प्रसन्न करून घेतलं. इतकंच नव्हे तर मला संसार करायचा आहे, स्मशानात राहणाऱ्या देवाचं नाव नको, या तिच्या प्रेमळ आग्रहाखातर त्याला नावही बदलण्यास तिनं राजी केलं. एकदा विवाहाच्या बेताला त्यांची अनुमती मिळाल्यानंतर नकळत्या वयापासून बांधले गेलेले प्रेमबंध अधिकच दृढ झाले. तिच्या आईचा प्रेमळ आधार तिला मिळाला. त्यांनी घरातल्या वडील मंडळींना विनवून सांगितलं की नसेल पैसा तर नसू दे, तिच्या नशिबात असला तर यालाच मिळेल, तिचं मन मोडू नका. आईच्या वडिलांनी पण सांगितलं की मुलगा चांगला आहे तर लग्न करून द्यावं. आर्थिक तफावतीचा प्रश्न त्यालाच पुण्यात एक मोठी टेलरिंग फर्म काढून देऊन सोडवता येईल. आपली इच्छा असेल तर तसं करावं, पण लग्नाला मोडता घालू नये. शेवटी सर्वांचा विरोध मावळला. विवाह निश्चित झाला. तथापि त्यानंतर विवाह होईपर्यंत त्यांची भेट घेण्यास सरोजिनीला घरातून बंदी करण्यात आली. त्यावेळचा एक प्रसंग त्या हसत हसत सांगतात. दरवर्षी आईबरोबर मी पुण्याला येत असे. एकदा पुण्यात आल्यावर बाळासाहेबांची प्रकृती बरी नाही, ताप आला आहे असं कळलं. म्हणून आम्ही दोघी सोमवार पेठेतील त्यांच्या राहत्या घरी गेलो. तर आईनं मला रस्त्यात उभं केलं आणि ती एकटीच त्यांच्या समाचाराला घरात गेली.
त्यावेळी त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिलं आणि आमची नजरभेट झाली तेवढीच काय ती. त्यांना भेटायला काही जाता आलं नाही. त्यांना काय झालं असेल याच्या कल्पना करीत मी रस्त्यावर उभे होते, आईची वाट पाहत. विवाह पक्का करण्यापूर्वी आणखी एक अडचण उपस्थित झाली. सरोजिनीच्या पत्रिकेतील मंगळ बाळासाहेबांना जाचक ठरू शकेल असं कोणा जाणकारानं सांगितलं. त्यांना तुझ्या प्रेमापायी धोका पोचावा असं तुला वाटतं का, असा काळजाला हात घालणारा प्रश्न सरोजिनीपुढे टाकण्यात आला. पण ती आपल्या निश्चयापासून ढळली नाही. शेवटी तेंडुलकर मंडळींनी या मंगळाची बाधा होऊ नये म्हणून एक मंतरलेला ताईत बाळासाहेबांना बांधायला दिला. पाच मे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी मुंबईला छबिलदास हायस्कूलमध्ये मोठ्या थाटात विवाह समारंभ साजरा झाला. विवाहाच्या पूर्वी घडलेल्या साऱ्या घटनांचा सरोजिनीच्या मनावर इतका ताण पडला की तिला विवाहाच्या दिवशी सणकून ताप भरला. तिचे एक काका डॉक्टर होते. त्यांनी औषधोपचार केले, पण तशा तापातच सरोजिनी विवाह वेदीवर उभी राहिली. ठरलेला मुहूर्त साधणं नितांत आवश्यक होतं. विवाह पार पाडल्यावर दुसऱ्या दिवशी गृहस्वामिनी सौ सरलाताईंसमवेत बाळासाहेब पुण्याला परतले. बाळासाहेबांच्या वडिलांना पत्रिकांचं ज्ञान चांगलंच होतं. हा विवाह होईल की नाही याविषयी बाकी सारे साशंक असले तरी मातोश्री राधाबाई यांना मात्र खात्री होती. कारण बाळासाहेबांच्या वडिलांनी पूर्वीच भाकीत वर्तवलं होतं की ही मुलगी आपल्या बाळासाहेबांशी विवाह करणार.